पुण्यात पुन्हा एकदा गुन्हेगारीचा थरकाप उडवणारा प्रकार समोर आलाय. कोयता टोळीनंतर आता कुकरी गँग सक्रिय झाल्याचं स्पष्ट दिसतंय. बाजीराव रोडसारख्या मध्यवर्ती भागात दिवसाढवळ्या एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे पुण्याची कायदा सुव्यवस्था पुन्हा एकदा प्रश्नचिन्हाखाली आली आहे. पुण्यातील बाजीराव रोडवर दुपारी साडेतीनच्या सुमारास थरकाप उडवणारी घटना घडली. मयंक खरारे नावाच्या पंचवीस वर्षीय तरुणावर दोन ते तीन हल्लेखोरांनी कोयता आणि कुकरी या धारदार शस्त्रांनी हल्ला करून त्याचा खून केला. प्राथमिक माहितीनुसार हे सर्व आरोपी नव्याने तयार झालेल्या माया टोळीशी संबंधित असल्याचं समोर आले. अभिजित पाटील उर्फ माया, अमन उस्मान शिवलकर आणि अक्षय मारुती पाटोळे अशी आरोपींची नावं समोर आली आहेत. मयंक आणि आरोपींमध्ये पूर्वीपासून वाद सुरू होता. त्या वैमनस्यातूनच ही घटना घडल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. हल्लेखोर दुचाकीवरून आले आणि थेट मयंकवर कोयता आणि कुकरीने हल्ला चढवला. घटनास्थळी रक्ताच्या थारोळ्यात मयंक कोसळला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात काही संशयितांची ओळख पटली आहे. त्यांना पकडण्यासाठी पोलिसांची विशेष पथकं रवाना झाली आहेत. पूर्व वैमनस्यातून ही घटना घडल्याचं दिसतंय. घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी बाजीराव रोड परिसरात तात्काळ बंदोबस्त वाढवला असून गुन्हे शाखेची पथकं घटनास्थळी दाखल झाली आहेत. पुण्यात गेले तीन दिवसात दोन खून झालेत. कोंढवा खुनाची घटना ताजी असतानाच आता बाजीराव रोडवरील हत्या हे अत्यंत गंभीर आहे. शहरातील कायदा सुव्यवस्था ढासळली असून गृह खात्याने तातडीने कठोर उपाययोजना कराव्यात, अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याने पोलीस प्रशासनावर दबाव वाढला आहे. कुकरी गँगचं हे कृत्य शहरातील नव्या गुन्हेगारी टोळ्यांच्या उदयाची भीषण सूचना मानली जाते. कोयता टोळीनंतर आता कुकरी गँगच्या धमकीने Pune हादरलंय. मध्यवर्ती भागात दिवसाढवळ्या हत्या होत असताना नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालाय. आता पोलीस आरोपींना कधी आणि कसे पकडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.